हॅलो.
डॉक्टर साहेब नमस्कार.
हां, नमस्कार.
आमदार बांगर बोलतो.
हां हां, नमस्कार साहेब.
नमस्कार. ते एक आदित्य माणिकराव सरकटे म्हणून पेशंट आहे माझ्याकडचा.
हो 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 हो
साहेब, ते 3 लाखाचं मेडिकल आणि 2,85,000 रुपये तिचे फी फी म्हणजे हे झालंय, बिल झालंय. 1,80,000 रुपये जमा केलंय आणि बाकीचे पैसे राहिले.
हो
तर मला वाटतं आता 10 दिवसाचे म्हणजे 6 लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला किती पद योग्य आहे हो?
हो हो.
बात तो सही है.
आता तुम्हाला माहीत नाही त्याची कंडिशन?
अहो, कंडिशन कितीही खराब असू द्या ना हो, तिला काय अमृत पाजले का तुम्ही?
पेशंट
10 दिवसाचे 6 लाख रुपये कशाला म्हणतात?
नाही नाही, आपण समजून घ्यायला पाहिजे. तुम्ही ना, त्यांचा भाऊ डॉक्टर आहे.
दादा, मला सगळीच कल्पना आहे.
तिचा
माझा भाऊ MBBS MD medical आमचं आणि 3 लाख रुपये द्यायचे म्हणजे किती पद योग्य आहे हो, सांगा बरं.
नाही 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 नाही, आपण आहे ना, आता आपण फोनवर बोलतोय.
हा.
ते जरा बोलणं आपल्याला एक तर पेशंट अतिशय.